ॐ कृष्णाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. हिंदू धर्मात श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. त्यामुळे दरवर्षी या तिथीला जन्माष्टमी साजरी केली जाते. सांगायचे तर या दिवशी मध्यरात्री रोहिणी नक्षत्रात भगवान विष्णूंचा आठवा अवतार म्हणजे श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. यंदा अष्टमीची तिथी दोन दिवसांवर आली असून नेमकी कोणत्या दिवशी जन्माष्टमी साजरी करावी याबाबत लोकांमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे. चला तर मग जाणून घेऊ या वर्षीची जन्माष्टमी नेमकी कधी आहे, तसेच त्याची तिथी आणि वेळ जाणून घेऊया. श्रीकृष्ण जन्माष्टमी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल आणि कृष्ण जन्माष्टमी पूजेचा शुभ मुहूर्त सोळा ऑगस्ट रोजी बारा वाजून चार मिनिटांनी ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पूजेचा एका एकूण कालावधी फक्त त्रेचाळीस मिनिटे एवढा असणार आहे. तसेच मध्यरात्रीचा क्षण हा सोळा ऑगस्ट रोजी बारा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. कृष्ण जन्माष्टमी पूजा विधी. या उत्सवाची पूजा विधी खूप महत्त्वाची आहे, कारण लाडू गोपाळाचा जन्म हा सर्व तयारीचा केंद्रबिंदू आहे. या पूजेचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी सविस्तर पूजाविधी काय आहे ते जाणून घेऊया. एक. सकाळी लवकर उठून आंघोळ करा आणि नवीन कपडे घाला. दोन. रात्रीच्या वेळी श्रीकृष्णांचा पाळणा सजवून पूजेची तयारी सुरू करा आणि मंदिर स्वच्छ करण्यासाठी गंगाजळ वापरा. तीन. पूजा सुरू करण्यासाठी ध्यान करा. आदराने पाळण्यावर भगवान श्रीकृष्णांची मूर्ती ठेवा. जर तुमच्याकडे पाळणा नसेल तर तुम्ही लाकडी चौकी देखील वापरू शकता. लाकडी चौकी म्हणजेच चौरंग. चार. देवतेच्या चरणांना पाणी अर्पण करणे याला पद्य म्हणतात. भगवानांना अर्घ्य अर्पण करा. पाच. आचमन करा, म्हणजेच परमेश्वराला पाणी अर्पण करून ते पिण्याची क्रिया म्हणजे आचमन. सहा. भगवानांच्या स्नानविधीसाठी मूर्तीवर पंचामृतातील पाच घटक होता. दूध, दही, मध, तूप आणि गंगाजळ. सात. पाच घटक गोळा करा, नंतर त्यांचा प्रसाद म्हणून वापर करून पंचामृत तयार करा. आठ. मूर्तीला नवीन कपडे घाला आणि इतर वस्तूंनी सजवा, ज्याला देवतेचे शृंगार म्हणतात. नऊ.
देवाला पवित्र जनाई अर्पण करा. नंतर देवतेवर चंदनाचा लेप लावा. दहा. मूर्तीला मुकुट, दागिने, मोरपंख आणि बासुरीने सजवा. देवतेला फुले आणि तुळशीची पाने अर्पण करा. अगरबत्ती आणि तेलाचा दिवा लावा. शक्य असल्यास तुपाचा दिवा लावला तरीही चालेल. अकरा. माखन आणि मिश्री हे भोग परमेश्वराला अर्पण करा. नारळ, सुपारी, हळद, पान आणि कुंकूपासून बनवलेला तांबूलम देवाला अर्पण करा. बारा. भगवानांच्या सन्मानार्थ कुंजबिहारीची आरती गा आणि नंतर परिक्रमा करा. एकत्र प्रार्थना करताना हात जोडून प्रभूला विनंती करा की तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाला सर्व प्रकारच्या संकटांपासून प्रभू तुम्ही सुरक्षित ठेवा. जन्माष्टमीच्या उपवासात काय करू नये, कोणती काळजी घ्यावी ते आपण जाणून घेऊयात. जन्माष्टमीच्या दिवशी जिभेवर ताबा ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. हे व्रत करत असताना अन्नधान्य खाऊ नये. जन्माष्टमीच्या व्रतामध्ये फळाचे सेवन करावे. यासोबतच वरीचा भात, माव्याची बर्फी किंवा शिंगाड्याच्या पिठाचा हलवा खाऊ शकता. या उपवासाला आपण रोजच्या जेवणामध्ये जो साधा भात खातो तो खाऊ नये, तो वर्ज्य करावा. जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्यांनी फळाचे सेवन करावे, पाणी भरपूर प्यावे, हायड्रेटेड राहा. उपवासात खाण्यापिण्याची विशेष काळजी घ्यावी. जन्माष्टमीचे महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊया. एक. भगवंतांचा जन्म. जन्माष्टमी हा दिवस भगवान विष्णूने कृष्णाच्या रूपात घेतलेला आठवा अवतार मानला जातो. कंसाचा वध करण्यासाठी आणि पृथ्वीला अत्याचारातून मुक्त करण्यासाठी कृष्णाचा जन्म झाला असे मानले जाते. दोन. वाईटावर मात. जन्माष्टमीचा सण वाईटावर मात करून चांगलेपणाचे रक्षण करण्याचा संदेश देतो. कृष्णाने कंसाचा पराभव करून धर्माची स्थापना केली होती, हे या दिवसातून शिकायला मिळते. तीन. भक्ती आणि प्रेम. जन्माष्टमीचा दिवस भक्ती आणि प्रेमाचा दिवस आहे. भक्त कृष्णाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन त्याची पूजा करतात, त्याच्या कथा वाचतात आणि त्याच्याप्रती प्रेम व्यक्त करतात. चार. सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व. जन्माष्टमीचा सण भारतामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, भजन कीर्तन आणि पारंपरिक खेळ खेळले जातात. यामुळे समाजात सगळी माणसे एकत्र येतात. त्यामुळेच एकोपा आणि आनंद वाढतो. मंडळी, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर Sayali Creation या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते श्री गोविंदाय नक्की लिहा. धन्यवाद.